लाडक्या बाप्पांचं उत्साहात स्वागत. सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शहर व परिसरातील घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात संपन्न होत आहे. त्यामुळेच आठवड्यापासून घरोघर तसेच सार्वजनिक मंडळांच्या वतीने विघ्नहर्त्याच्या उत्सवाची जोरदार तयारी सुरू होती. बाजारामध्ये गणेश मूर्ती व सजावटीच्या सामानाचे स्टॉल्स लागले होते. बऱ्याच नागरिकांनी अगोदर स्टॉलवर जाऊन आपल्या आवडीच्या गणेश मूर्ती बुक करून ठेवल्या होत्या. शाडू मातीच्या गणेश मूर्तींना जास्त मागणी होती. चालू वर्षी गणरायांच्या मूर्तींची किंमत तीस टक्क्यांनी वाढल्याने विक्रेते मनीष तथा बापू आहेर यांनी सांगितले. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला तर काही नागरिकांनी आज सकाळी ढोल ताशांचा गजर करीत घंटानाद व बाप्पांचा जयघोष करीत गणेश मूर्ती घरी घेऊन आले. घराचा दरवाजा बाहेर बाप्पांना औक्षण करण्यात आले. त्यानंतर भक्तिपूर्ण वातावरणात आणि वेदमंत्रांच्या जयघोषात ठिकठिकाणी गणेशाची स्थापना करण्यात आली. श्री गणेशाच्या आगमनाने वातावरणात चैतन्य भारावून गेले आहे. श्री गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करताना एकवीस पत्रींची आवश्यकता असते, पण या सर्व पत्री बाजारात मिळत नाही. ही अडचण लक्षात घेऊन श्रीमंत पेशव्यांचे सरदार, ज्यांनी भगवान त्र्यंबकेश्वराच्या चरणी रथ अर्पण केला, ते सरदार विंचूरकरांचे येथील तीर्थपुरोहित वेदमूर्ती रवींद्र अग्निहोत्री यांनी सालाबादप्रमाणे येथील सर्व ब्रह्मवृंदांना पूजेमध्ये सांगितलेली एकवीस प्रकारची पत्री मोफत उपलब्ध करून दिली. ही पत्री घेण्यासाठी समस्त ब्रह्मवृंदांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. मागील नऊ वर्षांपासून ते हा उपक्रम राबवित आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.